हॅलो फ्रेंड, Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या गॅस स्टोव आणि शेगड्या बघतो आहोत आणि यांची प्राईस, क्वालिटी आणि किंवा याची प्राईस रेंज काय असेल तर ह्याची सगळी डिटेल माहिती घेणार आहोत. तर हॅलो सर, प्लीज आम्हाला एक एक शेगडीबद्दल थोडक्यात माहिती द्या.
हा हा किंवा लेफ्ट साईडने पाईप लावू शकता.
ओके,
जर एखाद्या कस्टमरला बॅक साईडला पाईप लावायचा असेल तर बॅक साईडला पण प्रोसिजर करून ठेवलेली आहे.
तसं आहे ऑप्शन.
हां, बॅक साईडला पण नोझल करून ठेवले.
ओके, म्हणजे तुमच्या ओट्याच्या याच्याने तुम्ही करू शकता.
हां, शिवाय जर साफसफाई करायची असेल तर याला फोल्डेबल लेग दिलेले आहेत, म्हणजे तुम्ही हे फोल्ड करून क्लीन करू शकता.
ओके, वाव, हां बरोबर.
समोरचे लेग्स प्रॉपर क्लीन करून नंतर परत अनफोल्ड करायचे. किंवा गॅसस्टोवरती जर काही पाणी वगैरे सांडलं असेल तर ते पाणी पण निघून जाणार.
हो, निघून जाणार. सगळ्यात पहिला हा गॅस स्टोव बघतोय, तर सर प्लीज ह्याच्याबद्दल थोडं सांगा.
ही सनशाईन कंपनीच आहे.
हम्म.
याच्यामध्ये ग्लासची आणि बर्नरची दोन वर्ष वॉरंटी आहे आणि फाय जी टेक्नॉलॉजीचा बर्नर आहे, प्युअर ब्रास आहे.
हम्म. फाय जी टेक्नॉलॉजी काय असतं?
याच्यामध्ये कसं म्हणजे कुकिंग फास्ट होणार. याचे जे डिझाईन केलेले आहे ना ते वेगळी आहे.
हां हां,
आपले जे रेग्युलर बर्नर असतात ते बघा या टाईपचे असतात. हे रेग्युलर बर्नर आहे.
ओके. हम्म.
याच्यामध्ये फ्लेम एकदम फुल येणार आणि कुकिंग फास्ट होणार.
बघू, दाखवा. हे बघा, थोडे वेगळे आहेत बघा नॉर्मल बर्नरपेक्षा. पण सर आता समजा हे मार्केटमध्ये ह्यांना काय झालं, आपल्याला नवीन अवेलेबल इझिली होतात आणि साधारण काय प्राइस असते ह्यांची?
हां, हो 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 इझिली कंपनीकडनं अडीचशे ते तीनशे रुपयाला ओरिजिनल बर्नर मिळेल.
बस, बरोबर. म्हणजे हे ना हे हे बर्नर भरपूर टिकाऊ असे असतात.
याच्यामध्ये टिकाऊ आहे.
हम्म.
त्याच्यानंतर याच्यामध्ये वेगवेगळे मॉडेल आहेत. जसं आता हा मॉडेल आहे, याच्यामध्ये जे दिलेलं आहे ना खाली, आता याच्यामध्ये कसं साधा स्टील दिलेलं आहे, इथं टायटॅनियम स्टील दिलेलं आहे, मेटलचे नॉब आहेत.
हां. हम्म. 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 अच्छा, मेटलचे आहेत हे.
हां, मेटलचे नॉब दिलेले आहेत.
ओके.
प्लस याच्यामध्ये पॅन सपोर्ट वगैरे पण, सी I pan support बोलतात त्याला, कास्ट आयरन.
हम्म.
त्याच्यानंतर डीप ट्रे दिलेला आहे, म्हणजे काही उकळून सांडलं ना तर हा ट्रे बाहेर काढून तुम्ही प्रॉपर क्लीन करू शकता आणि परत ठेवू शकता.
हम्म. वॉश करू शकता, म्हणजे हे वॉशेबल आहे. ह्याच्यावर जरी काय सांडलं तरी तुम्ही क्लीन करू.
हां, म्हणजे खाली पाणी जाणार नाही.
हम्म. आणि सर हे बर्नर?
ह्याचे बर्नर पण, हे पण फाय जी टेक्नॉलॉजी बोलतात त्याला.
अच्छा, हे बघा, नॉर्मल बर्नरपेक्षा थोडे वेगळे दिसतात.
हां, आता शिवाय याच्यामध्ये जे पाठीमागे जे नोझल दिलेलं आहे ना, जिथं आपण पाईप लावतो, तो पण ब्रासचा दिलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि याची ह्याच्यामध्ये पण पाच वर्ष वॉरंटी आहे.
ब्रासचं आहे.
याची बर्नलची पाच वर्ष आणि ग्लासची पाच वर्ष वॉरंटी आहे.
Okay okay.
मग त्याच्यानंतर जसं आता इलिका आहे, इलिकामध्ये फोर बर्नल आहे, ग्लासची दोन वर्ष वॉरंटी, बर्नलची दोन वर्ष वॉरंटी.
हम्म. हम्म.
वेगवेगळे ब्रँड जसं ग्लेन आहे, ग्लेन बर्नलमध्ये तीन बर्नल, चार बर्नल,
हे बघा, तीन बर्नर, चार बर्नर असे तुमच्या आवडीने तुम्ही घेऊ शकता.
चार बर्नलमध्ये हा नवीन मॉडेल आला आहे.
हा एलिकाचाच आहे?
हा इलिका नाही, सन सनशाईनचा आहे, सफायर मॉडेल आहे.
नाही, सनशाईनचा आहे. अच्छा, सफायर मॉडेल.
हा एक सनशाईनमध्ये नवीन मॉडेल आहे.
हम्म. तर सर खूप वेळा अशा क्वेरीज असतात ना, हे काच म्हणजे जास्त गरम झाल्यावर फुटते वगैरे, मग त्यासाठी काय प्रिकॉशन घ्यायचे?
नाही ॲक्च्युली हा, हे बघा, हे जे साधेवाले जे ग्लास असतात ना, प्रिंटेड जे ग्लास असतात ना, हे जास्त चान्स आहेत ग्लास ब्रेक होण्याचे, कारण हे टफन ग्लास नसतात.
हां. ओके.
हे जे ग्लास दिलेले आहेत हे टफन ग्लास आहेत, त्याच्यामुळे कंपनीने पाच वर्ष वॉरंटी दिलेली आहे.
हम्म.
आणि बर्नल वगैरेची पण पाच वर्ष वॉरंटी दिलेली आहे.
बर्नरची पण पाच वर्ष.
हां,
म्हणजे याला किंवा ग्लासला काही झालं तर तुम्ही नवीन हं.
पाच वर्षापर्यंत कंपनी सर्व्हिस देणार.
फक्त बिल सांभाळून ठेवायचं.
कस्टमरला काही प्रॉब्लेम असेल तर शॉपमध्ये फोन करायचा आहे.
हां, बिल सांभाळून ठेवायचं.
त्याच्यानंतर सनफ्लेम आहे.
हां.
सनफ्लेमचा हा जिनियल नवीन मॉडेल आला आहे, एकदम स्लिम मॉडेल आहे.
हां. ओके.
त्याच्यामध्ये पण पाच वर्ष ग्लासची आणि पाच वर्ष बर्नलची.
हे सर कसे इनबिल्ड आहेत आतमध्ये?
नाही नाही, हे इनबिल्ट लुक इनबिल्ट सारखं आहे, पण हा कुकटॉप बोलतो त्याला.
हां. म्हणजे हे बघा, हे कुकटॉप आहे ॲक्च्युली. आता तुम्ही माझ्या चॅनलवर भरपूर असे व्हिडिओ बघितले असणार शेगडीचे, की जी शेगडी असते जी ज्याच्यासाठी ना एक असा खाचा बनवला जातो की शेगडी आत राहते आणि फक्त एवढा प्लॅटफॉर्म तुम्हाला दिसणार.
हा प्लॅटफॉर्म.
तर ह्याचं डिझाईन असं आहे की ह्याचा लुकच तसा येणार की जसं काही आतमध्ये इनबिल्ड केलेलं आहे.
त्याच्यानंतर स्टीलमध्ये पाहिजे तर स्टीलमध्ये पण आहे प्रीतीची.
ओके. प्रीतीची आहे.
हां, प्रीतीमध्ये लाईफ टाईम बॉडीची वॉरंटी आहे, बर्नरची पाच वर्ष वॉरंटी आहे.
हो.
याला पण डीप ट्रे दिलेलं आहे, <coughs> बाहेर काढून तुम्ही क्लीन करू शकता.
हम्म. करू शकतो. ओके. तर सर आता ह्या ज्या आपण शेगड्या बघतोय ना, तुम्ही एवढ्या दाखवताय, त्या साधारण काय रेंजपासून काय रेंजपर्यंत आहे?
हां,
थोडक्यात अंदाज द्या फक्त.
म्हणजे साधारण पंचवीसशे पासून पंचवीसशे तीन हजारपासून तर अठरा हजार वीस हजार बावीस हजारापर्यंत गॅस.
म्हणजे पंचवीसशे पासून स्टार्टिंग आहे.
हा, पंचवीसशे पासून स्टार्ट आहे.
ठीक आहे.
मग त्याच्यामध्ये आता प्रिन्स कंपनी आहे, तर हे सनशाईन मॉडेल नवीन मॉडेल आहे स्टीलमध्ये.
हम्म.
हा अखंड पीस आहे, याला कुठं जॉईंट नाही आहे, जॉईंटलेस आहे.
ओके.
हे पॅन सपोर्ट वगैरे पण हेवी दिलेले आहेत, बर्नल पण एकदम हेवी दिलेले आहेत. हे बर्नल पण बघा ना, याचे एकदम प्युअर ब्रास बर्नल दिलेले आहेत आणि वजन बघा प्युअर ब्रास आहे.
ओके. हो. हम्म. हो, वजन आहे.
त्याच्यानंतर ग्लास टॉपमध्ये पण आणखी रेंज आहे.
सर ह्या अशा कमर्शियल यूजसाठी पण करू शकतो ना आपण?
हां, कमर्शियल पण करू शकता, पण शक्यतो हे जे गॅस स्टोव आहेत आपल्या घरगुती यूजसाठी जास्त यूज होतात, पण यूज करू शकता कमर्शियलमध्ये पण तुम्ही.
जास्त हे. ओके. आणि सर आता ही आपण चिमणी बघतोय, तर हे असं कॉम्बो मध्ये पण मिळू शकतो?
स्टीलमध्ये पण चिमणी कॉम्बोमध्ये पण मिळेल, इंडिव्हिज्युअल पण मिळेल तुम्हाला.
ओके.
तुम्ही गॅस स्टोव कुठले घेताय त्याच्यावरती पण डिपेंड आहे.
त्याच्यावर डिपेंड करेल.
हां, आता हे बघा, हे तीन बर्नलमध्ये सनफ्लेम आहे, प्रिन्स आहे, इलिका आहे आणि हा फेबरमध्ये कन्सिल्ड आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्ही क ग्रेनाइट कटिंग करून कन्सिल्ड पण करू शकता आणि प्लॅटफॉर्मवरती पण ठेवू शकता.
हम्म. हम्म. दोन्ही करू शकतो.
हां, याच्यामध्ये पण ग्लासची लाईफ टाईम वॉरंटी आहे, बर्नलची पाच वर्ष वॉरंटी आहे, पॅन सपोर्ट वगैरे हेवी ड्युटी आहे आणि ऑटो इग्निशन आहे.
हां. ओके.
त्याच्यानंतर स्टीलमध्ये इलिकामध्ये पण
सर ह्याचं थोडक्यात बर्नर दाखवा ना.
हा, हे बघा, नाही हे इटालियन बर्नल आहे.
हे आपले इंडियन बर्नर आहेत?
हे बघा, सी I pan support आहे, एकदम हेवी ड्युटी.
इटालियन आहेत ना? हां.
त्याच्यानंतर हे बर्नल आहेत, प्युअर ब्रासचे बर्नल आहेत विथ कोटिंग.
आणि सर समजा हे बर्नर आता खराब वगैरे झाले तर मग मग वॉरंटी वगैरे किती आहे?
हां हां, कंपनीकडनं मिळेल वॉरंटी. तर बर्नलची पाच वर्ष आहे आणि ग्लासची लाईफ टाईम वॉरंटी आहे.
पाच वर्ष. अच्छा. आणि समजा पाच वर्षानंतर समजा
पाच वर्षानंतर जर खराब झाले तर ओरिजिनल बर्नल कंपनीकडनंच मिळणार. हो हो.
मिळणार ना? ठीक आहे. हे बघा, इटालियन बर्नर आहे.
त्याच्या हां, त्याच्यानंतर हे बघा, हे जे दिले ना याच्यामध्ये आता नवीन मॉडेल आला आहे एलिकाचा.
हम्म.
हा हा अखंड मॉडेल आहे, म्हणजे याला कुठं जॉईंट वगैरे नाही आहे.
हम्म. हम्म.
खालचे वगैरे जे बॉडी जे बघितले ना तुम्ही, एकदम मजबूत आहे आणि वेडी वाकडी पाईपलाईन पण नाही आहे, एकदम स्ट्रेट आहे.
हम्म. हो. हो. हो.
शिवाय जर एखाद्या कस्टमरला जर हाईट वाढवायची असेल तर आपण सेपरेट लेग देतो हाईट वाढवायला.
अच्छा.
हे त्याच्यामध्ये पण पॅन सपोर्ट हेवी दिलेले आहे, बर्नल वगैरे एकदम प्युअर ब्रासचे दिलेले आहे.
हम्म. आणि ह्याची लाईफ टाईम आहे ना?
नाही, याच्यामध्ये बर्नलची पाच वर्ष हे हे बॉडीची पाच वर्ष, शिवाय हे मॅट फिनिशिंग आहे.
आणि पाच वर्ष. ओके. हम्म.
त्याच्यानंतर सनशाईन आहे. हे बघा, ही सनशाईनची सनशाईनमध्ये ग्लोजी फिनिशिंग दिलेलं आहे. याच्यामध्ये पण बर्नल डिफरंट दिलेले आहेत, स्पॅन सपोर्ट वगैरे हेवी दिलेले आहेत.
हं.
आता हे बघा, प्रेस्टीजमध्ये हा स्कॉट जर्मन टेक्नॉलॉजी ग्लास आहे.
हं.
याच्यामध्ये दहा वर्षाची गॅरंटी आहे ग्लासची आणि बर्नलची दोन वर्षाची वॉरंटी आहे.
अच्छा.
एक हा मॉडेल आहे, त्याच्यानंतर एक हा मॉडेल आहे मार्वेल प्लस.
हं. ओके.
याच्यामध्ये पण ग्लासची दोन वर्ष, बर्नलची दोन वर्ष.
हं.
याला डीप ट्रे वगैरे दिलेलं आहे, म्हणजे काही उकळून सांडलं तर तुम्ही हा ट्रे बाहेर काढून व्यवस्थित साफ करू शकता.
व्यवस्थित क्लीन करू शकतो.
याच्यामध्ये एखाद्या कस्टमरकडे जर जागा कमी असेल तर कॉम्पॅक्ट मॉडेल आहे.
हां. ऑप्शन त्याला.
हां, एकदम म्हणजे कॉम्पॅक्ट मॉडेल आहे. याच्यामध्ये दोन मीडियम आणि एक स्मॉल बर्नल आहे.
हं.
याच्यामध्ये पण ग्लासची आणि बर्नलची दोन वर्ष वॉरंटी आहे.
हं, हं. हं.
त्याच्यानंतर प्रे प्रीतीमध्ये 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 तीन मॉडेल आहे. एक हा मॉडेल आहे.
हं.
याच्यामध्ये पण डीप ट्रे असा दिला आहे ना का याला कुठं होल दिलेलं नाही आहे, म्हणजे पाणी वगैरे ड्रॉप वगैरे पण कुठं खाली जाण्याचे चान्सेस फार कमी आहे.
अच्छा. कमी आहे.
शिवाय याच्यामध्ये जो ग्लास दिलेला आहे,
मेन त्याचंच असतं की दूध उतू जातं, सांडतं, ते खराब होऊन जातं, तर त्याला बेस्ट ऑप्शन.
हा, आणि होल असल्यामुळे कसं आहे का त्या होलनी थोडंसं काही ड्रॉप तरी खाली जाण्याचे चान्सेस असतात.
हो.
याला जे दिलेले प्रीतीवाल्यांनी एकदम पूर्ण पॅक दिलेलं आहे.
पॅक दिले. हो.
आणि याच्यामध्ये जो ग्लास दिलेला आहे थर्मली टफन ग्लास आहे, म्हणजे जवळजवळ सहाशे ते सातशे डिग्री जरी काच गरम झाला तरी तुटणार नाही.
हं. ओ ओके. हां. मेन भीती त्याचीच असते, काचेचीच.
हां, आता याच्यामध्ये बघा, हा एक कॉम्पॅक्ट मॉडेल आहे, त्याच्यानंतर हा एक मॉडेल आहे.
हां.
याच्यामध्ये तिन्ही साईडने फिटिंगचे ऑप्शन दिलेले आहेत कंपनीने.
हां.
एक तर तुम्ही राईट साईडने पाईप लावू शकता.
हां.
शिवाय कंप हे प्रीती कंपनीवाले जर पी एन जी करायचं असेल कस्टमरला तर ते फ्री ऑफ कॉस्ट करून देतात, बाकी अदर कंपनी चार्जेबल बेसवरती करून देणार, free of cost करून देतील.
पण प्रीतीवाले free of cost करतात. ओके. हं.
ग्लासची पाच वर्ष आणि बर्नलची पाच वर्ष वॉरंटी आहे.
ओके.
एक हा मॉडेल आहे, त्याच्यानंतर एक हा मॉडेल आहे. हे मॉडेल आहे पॉवर डिओ.
हं.
याच्यामध्ये ग्लेअर गाईड बर्नल दिलेलं आहे.
हं.
ग्लेअर गाईड बर्नलमुळे कुकिंग फास्ट होणार, गॅस सेव्हिंग होणार.
हं. गिअर ग्लाइड म्हणजे जे तुम्ही आता मगाशी दाखवले तेच ना?
हा हे ह्या बर्नलची हे जे बर्नल आहेत ना आपले रेग्युलर बर्नल जे आहेत ना, आता यांची कॉमन फ्लेम आहे, सर्वांना माहिती आहे की अशी साईड आहे.
हं. हो, हो, नॉर्मल जे रेग्युलर घरामध्ये आपण.
आता याची जी फ्लेम आहे ना ती फ्लेम एकदम स्विल फ्लेम येणार, अशी फिरत फ्लेम येणार, त्याच्यामुळे कुकिंग फास्ट होणार, आपले गॅस सेव्हिंग होणार.
ओके. ओके.
आणि ह्याच्यामध्ये पण तिन्ही ऑप्शन आहेत.
हं. ओके.
ह्या साईडला पण पाईप लावू शकता, ह्या साईडला पण पाईप लावू शकता आणि बॅक साईडला पण यांनी हे बघा प्रोसिजर करून दिलेली आहे.
ओके.
मध्ये ग्रेनाइट कटिंग करू शकता फेबर आपल्या इलिकामध्ये.
हं.
हा फोर बर्नल आहे, हा पण याच्यामध्ये तुम्हाला बर्नल वगैरे दोन जम्बो दिलेले आहेत, दोन मीडियम दिलेले आहेत.
हं. ओके. म्हणजे हां, बरोबर.
ऑटो इग्निशन आहे. हां, ग्लासची पाच वर्ष आणि बर्नलची पाच वर्ष वॉरंटी आहे.
हं.
ऑटो इग्निशन हा फोर बर्नल, त्याच्यानंतर इलिकामध्ये हा तीन बर्नल.
हो. हं.
आता हा व्हीडीएमचा नवीन मॉडेल आला आहे वोक.
अच्छा.
याच्यामध्ये एक खासियत अशी आहे की जर तुम्हाला <clears throat> साफसफाई करायची असेल तर हे पॅन सपोर्ट बाहेर निघणार.
हं. बरोबर.
हे डीप ट्रे दिलेला हा पण पूर्ण बाहेर निघणार.
ओके. हा खाली असतो का?
हां, त्याच्यानंतर हा जो पार्ट आहे बर्नर, हा पण पूर्ण बाहेर काढून तुम्ही क्लीन करू शकता.
इथे आहे. हां. मग इथून लीक नाही होणार का सर काय?
नाही नाही लिकेज नाही होणार. हा तर बटन बंद असेल ना आपण जेव्हा साफसफाई करणार.
हां. बरोबर आहे. पण पाणी वगैरे गेलं तर?
नाही नाही काहीच नाही, एकदम सेफ्टी आहे.
काय नाही ना?
कारण हे बघा, हे जे दिलेलं आहे हे पूर्ण गॅस्केट टाकून यांनी एकदम हा जो पार्ट आहे हा पूर्ण पॅक केलेला आहे.
हो.
गॅस इथनं येणार.
बरोबर.
जेव्हा बटन बंद असेल तर गॅस इथे येणार नाही.
बंद असेल तर ते ऑफच असेल.
हे तुम्ही प्रॉपर बाहेर काढून तुम्ही हा जो गॅस आहे ना ॲज अ म्हणजे चॉपिंग बोर्ड म्हणून पण यूज करू शकता.
बरोबर. हं. हो.
शिवाय दहा एम एमचा ग्लास आहे, ग्लासची लाईफ टाईम वॉरंटी आहे आणि बर्नलची पाच वर्ष वॉरंटी आहे.
हां. वॉरंटी आहे. हे बघा.
तिन्ही पण तुम्ही अनफोल्ड करू शकता, हे पूर्ण फोल्डेबल दिलेलं आहे.
ओके. हो.
परत हे बघा, ठेवायचं असेल तर हा याच्यामध्ये फिट करायचा, हे डिश याच्या आतमध्ये टाकायचे आणि हा पॅन सपोर्ट, हा पॅन सपोर्ट पण बघा किती मजबूत आहे.
हं. हं. हो.
याच्यावरती तुम्ही दहा लिटर, पंधरा लिटर, वीस लिटरचा टोप जरी ठेवला तरी काही प्रॉब्लेम नाही, एकदम मजबूत आहे.
हो, दिसतोच आहे तो मजबूत आहे व्यवस्थित.
हा फक्त इथं जस्ट एक लॉक करायचा.
ओके.
तिन्ही बर्नल आहेत, याच्यामध्ये एक जम्बो बर्नल आहे, एक मीडियम आहे आणि एक स्मॉल आहे.
हं. ओके. तर ह्याची साधारण ह्यांची प्राइस रेंज तुम्ही बोलले तेच.
यांची हा साधारण म्हणजे यांचे हा वेगवेगळे.
तेवीसशे पासून ते पुढे वेगवेगळी.
हा
मग सर आता समजा तुमच्याकडून समजा ॲडवाईस घ्यायची असेल कुठल्या कस्टमरला, की आम्ही कशी घ्यायची शेगडी, म्हणजे काय सगळ्यात मेन प्रेफर कुठली गोष्ट करायची, तर काय सांगाल?
हा हा कसं असेल माहिती आहे का, आता एखाद्या कस्टमरला जर एकदम रफ अँड टफ जर पाहिजे असेल, सिम्पल आणि सोबर, तर प्रेस्टीज आहे, त्याच्यानंतर प्रीती आहे आणि सनफ्लेम आहे आणि एक इलिक आहे.
हं. प्रीती. हो.
हा बघा, हे तीन चार जे कंपनी आहेत ना यांच्यामध्ये बेसिक मॉडेल आणि म्हणजे वापरायला इंडियन कॉन्सेप्ट आहे.
हं. टिकाऊ.
हा एकदम टिकाऊ.
हां.
याच्यामध्ये बर्नल पण एकदम इंडियन आहेत आपले, म्हणजे जर पुढे फ्युचरमध्ये खराब झाला तर ते तीनशे साडेतीनशेच्या रेंजमध्ये तुम्हाला मिळून जातील.
हां. मिळून जाणार. आणि जर समजा मॉड्युलर किचन असेल तर मग हां, तर मग ह्या प्रकारचे हं.
शिवाय ग्लासची वॉरंटी पण. हा, एखाद्या कस्टमरकडे जर मॉड्युलर किचन असेल तर मॉड्युलर किचनला जसं या टाईपचे तुम्ही घेऊ शकता. जसं इलिकाचा हा एक मॉडेल आहे, व्हीडीएमचं ते मॉडेल आहे.
हो. हो, हे घेऊ शकतात.
ह्याच्यामध्ये तीन बर्नल, चार बर्नल, मॉडेल पण वेगवेगळे मिळतील.
हं.
मॉड्युलर किचनच्या हिशोबाने मग हे चालतात. बाकी सिम्पल आणि सोबर आणि टिकाऊ पाहिजे असेल तर मग हे रेग्युलरमध्ये चालतात.
हं. रेग्युलरवाले चालतात.
हां
सर, अ, आपल्या इथल्या शॉपचा आता प्र प्रॉपर असा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस द्या आणि होम डिलिव्हरी वगैरे होते का हे पण सांगा.
हो होईल ना, कल्याण अंबरनाथपर्यंत आम्ही होम डिलिव्हरी करू शकतो. इवन बदलापूरला पण आम्ही बरेचसे कस्टमरला डिलिव्हरी केलेले आहे.
मुंबई वगैरे या साईडला, ठाणे, मुंबई.
मुंबई साईडला मुंबई साईडला तर नाही पॉसिबल, पण इथं कल्याणमध्ये तर आमच्या नेहमी डिलिव्हरी चालतात.
अच्छा, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर.
अंबरनाथ बदलापूरमध्ये पण आम्ही डिलिव्हरी करू शकतो.
ठीक आहे. आणि इथला प्रॉपर ॲड्रेस द्या सर.
हो हो चालेल, देतो पूर्ण ॲड्रेस. हां हां इथं जर एखाद्या कस्टमरला जर यायचं असेल ना तर कल्याण स्टेशनवरून शिवाजी चौक कोणालाही विचारू शकता. शिवाजी चौकातनं K D M C road, S B I बँकेजवळ प्रभात किचन, अपोजिट विष्णू मंदिर.
हं. हं.
आणि
आणि कॉन्टॅक्ट नंबर द्या की कोणाला मागवायचं असेल घरी ह्या एरियात.
हा कॉन्टॅक्ट नंबर पण double eight double eight five nine seven six zero nine हा माझा नंबर आहे. डायरेक्ट मला कॉल करू शकता, मेसेज करू शकता, मी रिप्लाय देईन.
ओके ओके.
आणि माझ्याकडे गॅस्टोमध्ये वेगवेगळे रेंज आहे, म्हणजे जवळजवळ अस्सी ते शंभरपर्यंत माझ्याकडे डिस्प्लेला पण लागलेले आहे आणि पूर्ण वेगवेगळे मॉडेल रेंज आहे.
हे बघा.
चिमणीमध्ये पाहिजे असेल तर टॉपमोस्ट चिमणीमध्ये जसं इलिका, फेबर, सनफ्लेम, चाळीस पन्नास चिमण्यांचं माझ्याकडे प्रॉपर डिस्प्ले लागलेला आहे.
हं. म्हणजे ॲक्च्युली ना यांच्या शॉपमध्ये हं.
आणि म्हणजे एवढा एवढी रेंज म्हणजे तुम्हाला कल्याण डोंबिवलीमध्ये कुठे बघायला मिळणार नाही.
कल्याण डोंबिवलीमध्ये एवढी रेंज नाही बघायला मिळत.
नाही बघायला मिळणार.
म्हणजे एवढी व्हरायटी आणि ऑप्शन तुमच्याकडे असणार आहेत.
जे लेटेस्ट मॉडेल आहे त्यांचा सर्वांचा डिस्प्ले माझ्याकडे केलेला आहे.
हं. केलेला आहे.